मंडळी समोर तुम्ही बघू शकता खुटारीकरांचा सोन्या सुद्धा आता या गटामध्ये तुम्हाला पलताना दिसेल आणि विरोधात गाडी आहे कानाशेठ पाटील यांचा मेहरबान. नमस्कार मित्रांनो, आज उसाटण्याचा भव्य दिव्य मैदान होतंय आणि या मैदानामध्ये खूप साऱ्या लढती आपल्याला पाहायला मिळतील. आता मला वाटतं आज तुम्हाला लाईव्ह नाही बघता येणार कारण लाईव्ह संध्याकाळी अपलोड करणार आहेत. काही माहिती नाही, टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे लाईव्ह संध्याकाळी टाकणार आहेत, पण ज्या आपण काही लढती होतील ते आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि आजचा हा मैदान उसाटण्याचा भव्य आणि दिव्य होणार आहे कारण भरपूर साऱ्या गाडा मालकांची संख्या इथं उभारलेली आहे. बैला पण पाहिजे ती आलेली आहेत आणि विशेष प्रेक्षणीय लढती तुम्हाला माहिती आहे, बॅनरवर गाडी जमलेली आहे. आपले संतोष तोडकर यांचा सुंदर आणि टिटवाला उतनेकरांचा वादल अशी ही सुद्धा लढत होणार आहे. बघूया ज्या पण काही लढती होतील ना त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि आता कुठला पहिला गट निघलाय त्या पहिल्या गटामध्ये कुठली कुठली बैला पळायला निघल्या ती बघूया. चला धन्यवाद. आणि इकडे तुम्ही या साईडला बघू शकता आता गाड्या पळायला निघलेल्या आहेत. पाले खुर्चा, काय नाव आहे याचा? पाले खुर्चा मारी आणि हा खरगोश कुठला? चिंद्रांचा खरगोश आहे बघा. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, दादा याचं नाव काय? बाजी. मानेरेगावचा बाजी सुद्धा निघलाय आता पळायला. आता या जाणाऱ्या गटामध्ये पळणार आहे, आपण बघूया. चला इकडे या साईडला बघू शकता तुम्ही बुरदुलकरांचा राणा सुद्धा निघलाय आता या गटामध्ये पळायला. शेट्टी का? शेट्टी निघलाय, शेट्टी. आणि शेट्टी सोबत कोण पळणार आहे? वास. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही उमरोलीचा ससा आता या जो गट चाललाय या गटामध्ये पळणार आहे. चला शुभेच्छा मित्रांनो. अडतीसव्या शर्यतीमध्ये पळणार आहे दिगोडेकरांचा कृष्णा आणि कोण आहे सोबत याच्या? बावल्या वासरू आहे का? बावल्या आणि कृष्णा सोबत पळणार आहे. आणि इकडे या साईडला तुम्ही शकता वडवलीकरांचा मथुर आता जो गट चाललाय या गटामध्ये पळणार आहे, सोबत पळणार आहे बुलेट. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता एकदम टोल सिस्टम चालू आहे, ज्या गाडीचा नंबर आहे आणि जे समोर त्या साईडला ती गाडी असेल त्याच गाड्या ए टू झेड सोडल्या जातात. त्याच्यामुळे कुठल्या बाले मामा काय बोलतोय?
बरं आहे.
बरं आहे ना?
आणि आता जरा शर्यतीमध्ये
छोटा गाडा मालक मयंक पाटील पण पोहोचलाय. काय बोलशील, जमली गाडी तुझी? की किती कुठे आहे शर्यत क्रमांक किती आहे?
पिस्टन बैलाचे मालक ओम साईराम प्रसन्न आराध्य साईनाथ राऊत जांभिवलीवाले, जर आपण दोन वाजेपर्यंत येत नाही तर सच्चाबाई बैलाचे मालक
आता पुकारलाय का? चालेल. कुठल्या कुठल्या बैला पाळणार आहेत? देवा आणि शहरात. चल इकडे या साईडला तुम्ही बघू शकता मोदरकरांचा बंबा जर्सी बैल आहे आणि कोण आहे सोबत? कोण आहे?
भिवंडी
घरची गाडी आहे बंबा आणि त्यासोबत वासरू घरची गाडी पळणार आहे. इकडे बकासूर निघलाय, छोटा बकासूर.
बावल्या.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता खुटारीकरांचा सोन्या सुद्धा आता या गटामध्ये तुम्हाला पलताना दिसेल आणि विरोधात गाडी आहे कानाशेठ पाटील यांचा मेहरबान. भाऊ काय बोलता, कधी आल्यात?
आत्ता एवढाच आलो आहे.
मग कसं काय अड्डा फुल तापले आज आणि जाम गर्दी आहे.
आज फुल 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 एकदम गर्दी आहे. गाड्या होतील की नाही ते पण डाऊटच आहे, कारण गाडी तशी
बरोबर आहे. आणि आयोजकांना काय सांगाल, कारण मला वाटत नाही की इतके गाड्या होतील आज.
आज आयोजकांना काय जेवढं आता आयोजकांनी जेवढं ठरवलं आहे एकशे वीस गाड्या घ्यायच्या तेवढी नाव नोंदणी करावी आणि क्लोज करून टाकावं, बाकी दुसरं काय करू शकत नाही.
बरोबर आहे. आणि मला वाटतं एकशे वीसच्या जागेवर मला वाटतं पाचशे ते सहाशे गाड्या पोहोचल्या आहेत.
हो नक्कीच, अं, कारण जिकडे तिकडे बघितलं तर टेम्पोच टेम्पो दिसतात, बाकी दुसरं काही दिसतच नाही. म्हणजे इतक्या गाड्या आहेत याचा अर्थ.
आज आज कुठली बैल आलेत आपली?
कारण एका आपला प्रधान आला आणि प्रधान पैऱ्यामध्ये आज हां, घरची गाडी नसेल, कारण आपला सिकंदरने दात गाळलाय, त्याच्यामुळे त्याला आता आरामावर ठेवला पंधरा दिवसासाठी.
म्हणजे घरची गाडी नसेल आज. चला, गुलालसाठी शुभेच्छा.
Okay, thank you.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, नाव नोंदणीसाठी समोर गर्दी खूप झालेली आहे आणि सर्व गाडा मालक इथं उपस्थित आहे. इथं आपण तुम्ही बघू शकता, राजनेश शेठ पावशे आहेत, उत्तम शेठ गवले आहेत, सर्व गाडा मालक बसले आहेत आणि आज खूप मैदानामध्ये गर्दी जमली आहे.